वाढवण बंधाऱ्यावर सध्या सरकारने लक्ष केंद्रित केलं आहे. सध्या महाराष्ट्रात दोन प्रमुख बंदर आहेत. या बंदराची चर्चा सध्या जागतिक स्तरावर रंगल्याचं दिसतंय. वाढवण बंधाऱ्यावर सध्या सरकारने लक्ष केंद्रित केलं आहे. वाढवण बंदरासाठी रस्ता तसेच रेल्वेसाठी भूसंपादन प्रक्रिया सुरू करण्यात आली आहे. मुंबईतील कोस्टल रोड वाढवण बंदरापर्यंत नेण्याचा सरकारचा मानस असल्याचं सांगण्यात येत आहे. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी कोस्टल रोडला आगामी वाढवण बंदराशी जोडण्यासंदर्भातचा अहवाल मागवला असल्याची माहिती समजतीये. तसंच पालघरमध्ये विमानतळ बांधण्याबाबत जमीन आणि साध्यता अहवाल एकनाथ शिंदेकडून मागवण्यात आला आहे. वाढवण बंदर विमानतळ आणि कोस्टल रोडशी जोडल्यास तिथे दळणवळण वाढून त्या भागातील विकासास चालना मिळणार आहे. सध्या महाराष्ट्रात दोन प्रमुख बंदर आहेत. यातील एक मुंबई बंदर आणि दुसरा जवाहरलाल नेहरू पोर्ट ट्रस्ट बंदर. मात्र जे एन पी टी ने मुंबई शहराचा विकास आणि काही भौगोलिक कारणांमुळे या बंदरामध्ये अधिकची वाहतूक करणं शक्य नाही. तसेच जवाहरलाल नेहरू पोर्ट ट्रस्टची कंटेनर हाताळण्याची क्षमता सुद्धा आता संपत चालली आहे. देशातील निर्यात व आयात क्षेत्रात होणारी वाढ पाहता भविष्यामध्ये दुसऱ्या बंदराची गरज लागू शकते. त्यामुळेच पालघर जिल्ह्यातील वाढवण परिसरात एक नवीन बंदर उभारण्यात येणार आहे. यासाठी महाराष्ट्र राज्य सागरी मंडळ आणि जवाहरलाल नेहरू पोर्ट ट्रस्ट या दोन संस्था एकत्रित काम करत आहेत. कोट्यवधी प्रकल्पांच्या माध्यमातून लाखो रोजगार निर्मितीचं उद्दिष्ट ठेवण्यात आले. या दृष्टिकोनातून महाराष्ट्रातील पालघरमध्ये उभारण्यात येणार असलेलं वाढवण बंदर अत्यंत महत्वाचं असल्याचं सांगितलं जातंय. या बंदराची चर्चा सध्या जागतिक स्तरावर रंगल्याचं दिसतंय. तसेच सर्वात महत्वाची बाब म्हणजे हे बंदर पूर्ण होऊन सुरू झाल्यानंतर तब्बल बारा लाखांपर्यंतचे रोजगार निर्माण होणार आहेत. भारताच्या पश्चिम किनाऱ्यावर हे ग्रीनफील्ड मेगा कंटेनर पोर्ट अंदाजे दहा अब्ज डॉलर्सच्या गुंतवणुकीने विकसित केलं जात आहे. तसेच अनेक सोयी सुविधांनी परिपूर्ण असलेलं हे बंदर जलवाहतुकीच्या दृष्टीने अत्यंत महत्वाचं मानलं जातंय.